Republican Party of India Athawale गट सोलापूर जिल्हा चिटणीस आणि आमचे प्रमुख मार्गदर्शक कवी कालकथित सोपान यशवंत गायकवाड यांचे अल्पशा आजाराने काल दुःखद निधन झाल्याने आज त्यांना आंबेडकरी चळवळीतील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत अखेरचा निळा सलाम देऊन निरोप देण्यात आला. अक्कलकोट तालुक्यातील काझी कणबस येथे त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो हीच बुद्धचरणी सामूहिक बुद्धवंदना घेऊन प्रार्थना करण्यात आली. यावेळी शोकाकुल Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, जिल्हा सरचिटणीस श्यामसुंदर उर्फ रवी गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, सोलापूर शहर सरचिटणीस बसवराज सोनकांबळे, युवकचे जिल्हा सरचिटणीस विजयकुमार पोतेनवरू, शहर जिल्हा उपाध्यक्ष सुग्रीव जेटीथोर, अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, तुळजापूर तालुका अध्यक्ष एस के गायकवाड, युवक तालुका अध्यक्ष अप्पा भालेराव, तालुका सचिव राजू भगडे, उपाध्यक्ष अंबादास गायकवाड, चंद्रकांत गायकवाड, इस्माईल आळंद, सिद्धार्थ गायकवाड, अशफाक अक्सापुरे, कमलाकर सोनकांबळे, शिरवळ शाखा अध्यक्ष उत्तम गायकवाड, उमेश शिवशरण, अक्कलकोट शहर अध्यक्ष अजय मुकणार, शुभम मडिखांबे, रासपचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनील बंडगर, पीआरपीचे विकीबाबा चौधरी, रत्नाकर गायकवाड, तालुका कोषाध्यक्ष कृष्णा दोडमनी, दुधनी शहराध्यक्ष गोरखनाथ दोडमनी, आंदेवाडीचे सरपंच रमेश दोडमनी, बबलात सरपंच बाबू निरगुडे, जय भीम आलेगाव, दीपक बनसोडे यांच्यासह इतर भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.